ओ उरकलं नाही का तुमचं अजून? अहो पटपट हात चालवा जरा, उरका, आपल्याला गावात जायचं अजून सोनं वाटायला.
अगं बायको, हेच ते अवजार आहे शेतकऱ्याचे. वर्षभर आपण यांनीच शेतामध्ये काम करतो ना, पोट भरतो. हा, हीच आपलं घराची खरी लक्ष्मी आहे.
हा.
मग मीच थोडा जरा त्यांना धुण्यासाठी टाइम घेतोय.
बर बर, पण पटकन करा, मी बघते तोपर्यंत बाकीचं.
हा चालेल, तू बघ तुझं काय असेल ते.
हा
हो दे.
जा लवकर.
ए चल बायको लवकर.
हा चला, पूजा पण झाली.
या घे, धर सोनं घे आणि सोन्यासारखी राहा. दसऱ्याच्या तुला खूप खूप शुभेच्छा.
आजी हे घ्या, दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
अजय हे घे सोनं आणि सोन्यासारखीच राहा. आहा.
ओ हे घ्या सोनं घ्या आणि माझ्यासोबत सोन्यासारखेच राहा. काय पाया पडू दे.
हा बरे बायको, बघ, सोनं घे आणि माझ्यासोबत पण सोन्यासारखे राहा.
हा
दसऱ्याच्या तुला खूप खूप शुभेच्छा.
गुरुदादा हे घ्या सोनं घ्या आणि सोन्यासारखं मित्र राहा माझ्यासाठी.
हा करण्या, हे घे सोनं. सोनं घे आणि माझ्यासोबत मित्रासारखाच राहा, सोन्यासारख्या.
हा हा चालते चालते.
हा, दसऱ्याच्या तुला खूप खूप शुभेच्छा.
हा तुम्हाला पण ना गुरुदादा,
हा
भाऊजी
वहिनी हे घ्या, तुम्हाला पण दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण भाऊजी दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
हा चालते चालते.
बरं चला गावात जाऊन येऊ.
हा आणि आजीला सांगा.
हा चला. ए या.
आजी गावातून येतो आम्ही, सगळ्यांना सोनं देऊ.
हा.
हा ए बंड्या बाहेर ये,
बंडू
अरे भांड्या बाहेर ये.
बाहेर ये. ए बंड्या बघ, सोनं घे आणि सोन्यासारखा राहा आणि दसऱ्याच्या तुला खूप खूप शुभेच्छा.
हा माझ्याकडून पण. हा
माझ्याकडून पण हा.
हा
मला नको देऊ शुभेच्छा दसऱ्याच्या.
ए अरे पण का बंड्या?
बंड्या, ए अरे ऐक ना, काय झालं याला?
अय
हो काय झालं असेल याला?
हा ना राव, काय समजा
काय माहिती काय झाले.
खुशालच दरवाजा लावून घेतला.
ना राव.
बर चला येऊ पुन्हा, काहीतरी झालं असेल.
चल चल.
ayashu
ओ ऐश्वरी उपसरपंच बाई,
ayashu वहिनी बाहेर या.
अरे वा, मी तुमच्याकडेच येणार होते. माझी आत्ताच देवपूजा झाली, म्हणलं सगळ्यांना मस्त सोनं द्यावं.
हा ना,
बरं ayashu वहिनी, सोनं घ्या आणि सोन्यासारख्या राहा.
हा
मी काय म्हणते, इथं सोनं देण्यापेक्षा गावात जाऊ ना, सगळ्यांसोबत सोनं देऊ.
चालेल ठीक आहे,
हा, सगळ्यांचे एकत्रच होऊ द्या कार्यक्रम, आहे का नाही?
हा
बरं गोळ्या, मी तुला सोनं गावात गेल्यावर देते.
चालेल. आयडिया मस्त आहे.
दार ओढू दे.
हा हा कसं सगळे
चला मग तिथंच देऊ सगळ्यांना सोनं.
चला
जमतील ना.
हा
चला उपसरपंच बाई चला पटापटा.
चला चला.
चला.
हे घे दुसऱ्या, सोनं घे, सोन्यासारखा राहा. दसऱ्याच्या तुला खूप खूप शुभेच्छा.
तू पण सोनं घे आणि सोन्यासारखं राहा. दसऱ्याच्या तुला पण खूप खूप शुभेच्छा.
झाली का पूजा बिजा झाली सगळी?
हा, सगळं व्यवस्थित.
झालं सगळं, पण भावकी कुठे आहे? भावकी दिसत नाही तुमची.
गेलो होतो ना भावकी सकाळ सकाळी, तोंडावर दरवाजा लावला. काय मला काय इज्जत आहे का नाही? आलो मी पण निघून मग.
वा, हे चांगलं गेलो तू, एक नंबर.
हायला. मग.
आज मला कळलं तुला इज्जत आहे म्हणून.
<laughs> बर, किती इज्जत आहे तुझ्या मनात माझी?
तुझ्याबद्दल जाऊ दे, आज नको, सणासुदीचं नको सांगायला, नंतर कधीतरी सांगन मी.
हा. बर ठीक आहे, चालतंय.
आज सण आहे ना.
हा.
अरे पण बाकीची कुठे आहे सगळी?
बाकीची येते ना, आली.
छोटा हत्ती.
हे घ्या आयशू, तुला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
हा.
ये घे सोनं.
अरे एवढं कशाला, थोडं दे.
अरे राहू दे, तू पण काय लक्षात ठेवशील, छोटा हत्तीने अख्खं झाड उपटून आणलं होतं. हे घे, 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 घे.
बरं असू दे असू दे. धर तुला पण छोटा हत्ती, सोनं घे, सोन्यासारखा राहा. दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
छोटा हत्ती
दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
हे घे तुषार, दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
दुसऱ्या धर
तुला पण दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
हे घे छोटा,
हा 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 चला.
धर तुषार.
हा.
दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
हे घे आयुषू, तुला राहिलं तर द्यायचं.
तुला पण.
अरे वा
हा दे धर,
दसऱ्याच्या
मंडळी,
मला पण राहिलं.
खूप खूप शुभेच्छा.
सगळे असता तुम्ही माझ्या अगोदर हजर आहे.
हा मग
सरपंच, दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
चालेल तुषार, तुला पण दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. सोनं घ्या, सोन्यासारखं राहा छोटा हत्ती.
सरपंच हे
सरपंच सोनं घ्या, सोन्यासारखं राहा.
हा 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 हा
सर घ्या
चालेल,
सरपंच सोनं घ्या, सोन्यासारखं राहा.
सरपंच.
चला तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
ए, अरे टोपी पडली.
तुम्हाला
थांबा सरपंच,
तुम्हाला
पण
पाय पडू द्या.
पण.
दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
हा
ए अरे तुम्ही सगळे दिसताय, अरे पण आपला बंडू नाही दिसत.
हा
बंडू कुठे आहे?
अहो गेलो होतो आम्ही त्याच्या घरी, आमच्या तोंडावर दरवाजा बंद केला त्यांनी
मी पण गेलो होतो, माझ्या तोंडावर दरवाजा बंद केला, मग आलो निघून.
आता या दोघांच्या तोंडावर दरवाजा बंद केला म्हणून मी गेलोच नाही.
का बरं
आणि मला सकाळी दिसला होता बरं का, मी त्याला आवाज दिला पण त्याने काही ओवच नाही दिली, जरा नाराजच दिसला बंड्या मला आज.
नाराज दिसलाय?
हा
अरे मग त्याला विचारायचं ना काय झाले, तुम्ही विचारलं नाही का?
अहो आवाज दिला पण त्याने लक्षच नाही दिलं, गेला तसंच निघून.
ए का करण्या,
आणि डायरेक्ट दरवाजा बंद केला. का असं?
हा
एक काम कर, बंडूच्या घरी जा आणि बंडूला म्हणाव सरपंचाने बोलावले, बोलून घेऊन ये त्याला.
हा आपण इथंच थांबू तर.
बरोबर चालतं लगेच.
हो चाल.
हा
सरपंच काहीतरी बिनसलंय बर का बांड्याचं.
हा नाही आता ते त्याला विचारल्याशिवाय तर आपल्याला काही कळणार नाही ना.
ना ना कुठलाही सणवार असू द्या, बांड्या म्हणजे एकदम उत्साह सगळ्यांच्या आधी असतोय.
हा ना.
अरे मग मी तेच म्हणलं ना, आले आले आज तुम्ही सगळे दिसताय पण बंडूच दिसा ना.
आणि आणि आज अचानक काय झालं काय माहित त्याला, काय समजलंच नाही.
उदास उदासच.
कसं आहे, शेवटी जीवाभावाचा माणूस आहे आपला, आपल्याला पण त्याला सोडून सण नाही ना साजरा करू वाटत.
बरोबर हे बरोबर आहे.
हा ना
सगळी संघच असलो आपण तर मजा आहे खरी, नाही तर काय अर्थ आहे सणाला.
तर मजा आहे. हे काय आला की बंड्या.
आला का?
हे बघा, आला बंडू आला. बंडू सोना घ्या, सोन्यासारखं राहा. अरे मस्त पैकी सण साजरा करायचा तर दरवाजा लावून बसलाय खुशाल. हा
काय
काय रे
काय झाले नेमकं?
झालं बंड्या?
तुझी तब्येत ठीक नाही का बंड्या? बरं नाही का तुला?
अहो मला सणच साजरा करू वाटेना.
का रे?
का रे बंडू?
काय झालं असं एवढं?
अहो ते मराठवाड्यात इतका पाऊस पडला, इतका पाऊस पडलाय ना, सगळीकडे नुसतं पाणीच पाणी झालंय. अहो आपल्या शेतकरी बांधवाच्या तोंडाला आलेला घास आहे ना, या पावसाच्या पाण्याने हिसकावून घेतलाय.
अहो आपल्या एका शेतकरी बांधवांनी आहे का सात लाख रुपये कर्ज काढून गुरं विकत घेतले होते, पण या पावसाच्या पाण्यानं आहे ना ते गुरं वाहून गेले. हे पावसा काय केलेस रे तू हे? हं? हे पावसा तू समजू नको हे साधे सुधे बियाणे. शेतकऱ्यांनी त्याच्या पिलाच्या चोचीतील पेरले होते रे ते धाने. त्याच्यामुळे सरपंच मला आहे ना सण साजरा करू वाटत आहे. अहो आपला तिकडला मराठवाड्यातला शेतकरी दुखात आहे आणि आपण इकडे सण साजरा करतोय.
बंडू, तू म्हणतोय ते अगदी बरोबर आहे रे. नाही, खूप भयंकर परिस्थिती झाली रे त्यांची.
या उत्साहाच्या भरात ना आपल्या हे लक्षातच आलं नाही, आपण बसलो सण साजरा करू.
आम्ही या गोष्टीकडे लक्षच दिलं नाही बंड्या, खरंच रे.
पण सरपंच आपण काय करू शकतो नेमकी मदत अशी?
अरे ते म्हणतात ना, थेंबे थेंबे तळे साचे. सगळ्यांनी थोडी थोडी जरी मदत केली ना तरी खूप मोठी रक्कम होईल ती. कारण दोन तीन वर्षापूर्वी सातारा, सांगली, कोल्हापूरला पण अशीच परिस्थिती झाली पुराची.
हो.
सगळा महाराष्ट्र त्यांच्या पाठीशी उभा राहिला होता. त्यांना प्रत्येकाने काही ना काही मदत केलेली. तसेच या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना पण आपण मदत करूया.
बंड्या, सरपंच म्हणतात तसं आपण मदत केली तरी आपल्या तुटपुंच्या मदतीने काय होणार आहे रे? अरे नुकसान किती झाले.
छोटा हत्ती, मला माहिती आहे की आपल्या तुटपुंज्या मदतीने त्यांना काहीच होणार नाही, पण आपल्या या तुटपुंज्या मदतीने आहे ना तिथल्या एका जरी शेतकऱ्याच्या तोंडावर हसू आलं ना तरी पण आपला सण साजरा होईल.
बरोबर आहे बंडू, तुझं एकदम बरोबर आहे. छोटा हत्ती, फुल ना फुलाची पाकळी, थोडा थोडं वेळ करून आपण त्यांना मदत करूया.
आपल्या परीनं आपण देऊ,
जेवढं होईल तेवढं करू.
ज्याला जेवढं झेपतंय त्यांनी तेवढी मदत करावी.
बरोबर.
सरपंच करू आपण, नक्की मदत करू.
आहे का नाही?
चालतंय सरपंच.
मी काय करतो माहिती आहे का, माझ्यातर्फे ना अकरा हजार रुपये.
हा. ओ आपल्याकडून पण पैसे द्या.
हा.
मी काय म्हणतो सरपंच, ही सगळी मदत पोहोचवायची जबाबदारी आहे ना तर तुम्हीच घ्या.
हा,
हा
हा,
हा,
माझ्याकडनं हे काय असतील तेवढे पैसे.
सरपंच
मदत पोहोचवायची जबाबदारी मी घेतो, पण तुम्ही पण सगळे संघ राहा,
आम्ही आहेच ना
चालेल चालेल.
आम्ही आम्ही सोबत
सोबत तुमच्या.
आहे का नाही?
आहेच ना सरपंच.
सरपंच हे आमच्याकडून आहे ना दहा हजार.
सरपंच हे माझ्याकडून.
ही माझे
हे ayashu वहिनीकडून.
हे बघा सरपंच, माझ्याकडे फुल ना फुल फुलाची पाकळी, पण ही मदत त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचली पाहिजे बरं का.
अरे असंच आता आपल्या गावातून पाच पन्नास हजार रुपये जमा झाले, असेच प्रत्येक गावातून जर थोडी थोडी मदत गेली तर त्यांचं आयुष्य परत मार्गी लागेल, त्यांच्या लेकरांच्या चेहऱ्यावरचा हसू परत येईल.
आपला खरा सण तेव्हाच साजरा होणार आहे जेव्हा आपण त्यांना काही ना काही मदत करू.
बरोबर.
आपल्याला आपला शेतकरी बांधव हा परत उभा करायचा आहे.
आम्ही आमच्या पद्धतीने जेवढी होईल तेवढी मदत केली, तुम्ही पण नक्की मदत करा आपल्या शेतकरी बांधवांना.
आणि आपण जी काही मदत करतोय ती काय त्यांच्यावर उपकार नाही, त्यांनी केलेल्याची परतफेड आहे.
आपलं कर्तव्य आहे ते.
नक्कीच.
बरं मी काय करतो, आपली ही जी काय जमा झालेली आहे ना रक्कम त्यांच्यापर्यंत पोहोचवतो.
हो.
चालेल.
चला येऊ का?
हो हो.
हो हो, चला आता.